तर माझी विनंती काय आहे की आपला जो विषय आहे तो मार्गी लावण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न चालले आहेत मुख्यमंत्री महोदयांनी काही विषय आधीच गेल्या आठवड्यातच मांडलेत आणि येणाऱ्या मंगळवारी आपली जी मंत्रिमंडळाची बैठक आहे त्या बैठकीमध्ये उरलेले विषय खास करून हेक्टरी किती मदत मिळेल किती हेक्टर पर्यंत मिळेल या बाबतीतली पूर्ण घोषणा जी आहे ती पुढच्या दोन तीन दिवसांमध्ये मंगळवारपर्यंत होईल अशी अपेक्षा आहे त्यामुळे आपल्याला विनंती आहे काही चर्चा करायची असेल आपण कृपया खाली या आणि आपण चर्चा करू हो। शब्दाला मान देते मी म्हणजे आपली इच्छा तिथेच थांबण्याची आहे का मला सांगायचं काय मंगळवार प्रचंड नुकसान झाले ताई नाही नाही ताई वाढवणार तुम्ही दोन दिवस थांबा ना हो सांगा ना तसं नाही तुमचा गैरसमज आहे ही जी असते ती मदत असते आणि ती साडेआठ नाही एक मिनिट ऐकून घ्या एक मिनिट त्याच्या व्यतिरिक्त पीक विम्याची जे आहे आपल्याला हेक्टरी साधारण तीस ते पस्तीस हजार मिळणार आहे पीक विम्याचे आणि एक मिनिट आणि महत्वाचं काय आहे की तुम्ही आता असं मी मी माझी आपल्याला फक्त विनंती करू शकतो आणि जी प्रामाणिक भावना आहे ती आपल्याला सांगू शकतो माझी परत एकदा विनंती आहे आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू आपण कृपया उतरावं माझी विनंती आहे